नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण आज आपण गुणोत्तर प्रमाणमधील एक महत्त्वाचा पार्ट आहे, तो पार्ट एकदम सोप्या पद्धतीनं परीक्षेला शंभर टक्के विचारला जातो, पण तो एकदम सोप्या पद्धतीनं कसा पाहायचा ते लक्ष द्या. आता लक्षात ठेवा काय आहे, जर तीन ए बरोबर चार बी बरोबर सहाशे तर एस बी सी बरोबर किती, लक्षात ठेवा बरं का. पहिला धोका देण्यासाठी तुम्हाला आहे त्या किमती कधीच असू शकत नाहीत. म्हणजे काय, काही जणांना असं वाटतं की ती ए बरोबर तीन, बी बरोबर चार आणि सहा, म्हणजे तीन चार सहा एक शंभर टक्के चुकीचं असते. मग काय, तर लक्षात ठेवायचं या तीनला तीन ए चार बी आणि सहाशे, ही तर लक्षात ठेवा तीनचा चारचा आणि सहाचा काढायचा लसावी. काय काढायचा पहा, लसावी. लसावी म्हणजे काय, लसावी म्हणजे काय, तिघांच्या पाड्यात येणारी एक लहानात लहान संख्या म्हणजे त्या तीन संख्यांचा लसावी होय. मग पहा तीनच्या चारच्या सहाच्या पाड्यात येणारी एक लहानात लहान संख्या कोणते, बारा. कोणते आहे, बारा. तोच त्या तिघांचा लसावी झाला. आता मग काय करायचं बघा, तीन ए छेद बारा बरोबर चार बी छेद बारा बरोबर सहाशे छेद बारा आणि भाग देऊन टाकायचा. काय होईल, सहा एके सहा, सहा दुने बारा, चार एक चार, चार त्रिक बारा, तीन एके तीन, तीन चौक बारा, म्हणजेच एस बी सी बरोबर चारास तीनास दोन, चारास तीनास दोन, ऑप्शन क्रमांक तीन. ओके, असं आपल्याला सोप्या पद्धतीने सांगता येईल. धन्यवाद.